नमस्कार, Amruta's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज शिळ्या चपात्यांचा कुस्कारा किंवा चिवडा बनवते आहे. त्यासाठी मी मिक्सरमध्ये चपात्यांचे तुकडे घेतलेत, त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे टाकले, कच्चेच शेंगदाणे टाकलेत मी. हे छान आपण बारीक करून घेऊ मिक्सरला. दुसरीकडे मी तेल तापत ठेवलं आहे, तर तेलावर मी कांदा, जिरे, मोहरी हे सगळं परतून घेते. कांदा लाल होईपर्यंत आपण ते परतून घ्यायचं आहे. मी मिरची आणि लसूण वाटताना यासाठी टाकते की ते चपातीला मस्त मिक्स होतं ते आणि एक टेस्ट येते. शिळी जी आपली चपाती आहे त्याला पण एक छान चव येते, म्हणून मी ते हे क बारीक करतानाच मिरची आणि लसूण टाकते. आता आपण हा हे मिश्रण टाकून देऊ फोडणीवर. <clears throat> त्यामध्ये थोडंसं मीठ आणि चवीपुरती साखर टाकून मी मिक्स करून घेते आणि असं छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. आपण जे शेंगदाणे टाकले ते ते त्यामध्ये बारीक झालेत, ते पण हे परतताना छान भाजून निघतात आणि क्रिस्पी होतात. म्हणजे थोडक्यात कूटच होतो त्याचा, पण छान लागतं ते, चवीला छान लागतं. त्यामध्ये मी कोथिंबीर टाकली आहे आणि नंतर मी लिंबाच्या फोडीसोबत ते सर्व केलं आहे. तर हा मी आमच्या पद्धतीने कुस्कारा बनवला आहे. ज्याच्या त्याच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. बघा, तुम्हाला माझी पद्धत आवडली तर नक्की ट्राय करून बघा आणि Amruta's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.